पाचोरा शहरातील स्टेशन रोड भागामध्ये एक दहीहंडी होत होती. त्या दहीहंडीवर जो पथक होता, अ, त्या म, गोविंदा पथक, त्या गोविंदा एक गोविंदाची या ठिकाणी अकस्मात मृत्यू झा म्हणजे पडल्याने अपघाती मृत्यू झालेला आहे. नितीन चौधरी असं त्याचं नाव आहे. आणि माझं शासनाला विनंती आहे की अ, शासनाने त्वरित मुख्यमंत्री सहायता निधीतून गोविंदा पथकाला जे आपण नुकसान भरपाई देतो, तर पाचोऱ्याच्या या नितीन स्वर्गीय नितीन चौधरीच्या घराला वारसांना तात्काळ ही मदत मिळावी अशी मी शासनाकडे या आपल्या माध्यमातून मागणी करत आहे.